नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन वरती आणि परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न ही सिरीज सुरू आहे आणि या सिरीज वरचा एकोणतीस नंबरवा प्रश्न म्हणजे एकोणतीसावे व्हिडिओ आपली चालू आहे. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत आता दहावी गणित भाग दोनचं जे पाचवं प्रकरण आहे निर्देशक भूमिती, त्यातला एक महत्वाचा प्रश्न म्हणजे दिलेले बिंदू समांतर भुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत की नाही हे ठरवा. अशा प्रकारचा जो प्रश्न आहे मित्रांनो तो नक्कीच आपल्याला विचारला जातो बोर्डाच्या परीक्षेला आणि हा प्रश्न जर विचारला तर तो तीन किंवा चार मार्कांना थेट विचारला जाईल, त्यामुळे प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर चला जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि खूप सोपा आहे. या प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर इथे आपल्याला काय दिलं बघा, चार बिंदू आहेत, ए आहे, बी आहे, सी आहे आणि डी आहे. हे चौकोन एबीसीडी चे शिरोबिंदू असतील तर चौकोन एबीसीडी हा समांतरभुज चौकोन आहे हे दाखवा. खूप सोपा प्रश्न आहे. बघा, समजा माझ्याकडं एखादा चौकोन समजा आपण या ठिकाणी काढूयात अशा प्रकारे, समजा अशा प्रकारे हा चौकोन आहे आणि या चौकोनाचं नाव आपण ठेवूयात एबीसीडी, ए बी सी आणि डी हा समजा आपल्याकडे चौकोन आहे. तर हा समांतरभुज चौकोन आहे का, यासाठी काय करायचं तर समांतरभुज चौकोन म्हणजे काय हे माहिती पाहिजे. समांतरभुज चौकोन म्हणजे काय, ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात त्याला समांतरभुज चौकोन आपण म्हणतो. मग या ठिकाणी आपण काय करू, A B B C C D आणि एडी या चारही बाजूंचे चढ काढूयात, चढ. आणि एक लक्षात घ्या, एक महत्वाचा गुणधर्म आहे की जर दोन रेषांचा चढ सारखा असेल तर त्या दोन रेषा एकमेकींना समांतर असतात. मग चढ सारखा दाखवला की आपलं काम होऊन जाईल. आता बघा, ए चे शिरोबिंदू x one y one, B चे शिरोबिंदू x two y two, C चे समजा आपल्याकडे एक्स थ्री आणि वाय थ्री म्हणून निर्देशक सॉरी आपण, आणि डी चे निर्देशक एक्स फोर आणि वाय फोर आपण या ठिकाणी म्हणू. ओके, तर हे झाले सगळे निर्देशक. तर या निर्देशकानुसार आपण पहिला ए बी चा चढ काढू. A B B C C D आणि एडी सगळे चढ काढायचे. तर ए बी चा चढ, चला ए बी चा चढ आपण या ठिकाणी पहिला काढूयात. ए बी चा चढ, तर ए बी चा चढ काढायचं सूत्र काय, ए चे निर्देशक एक्स वन वाय वन आणि बी चे एक्स टू वाय टू आहे. मग आपला चढ काढायचं सूत्र काय बाबा, Y two minus Y one भागिले X two minus X one. चला आता वाय टू वजा वाय वन, आता वाय टू चा जर विचार केला तर वाय टू दोन वाय वन एक, मग या ठिकाणी लिहायचं दोन वजा एक भागिले एक्स टू वजा एक्स वन, एक्स टू आठ एक्स वन सहा, आठ वजा सहा, दोन वजा एक किती एक, आणि आठातून सहा गेले दोन, याला म्हणायचं नंबर एक. म्हणजे या ठिकाणी एबी चा चढ किती आला एक छेद दोन. आता एक काम करू, बीसी चा चढ काढू, सगळे चढ आपल्याला काढायचे. मग बीसी चा चढ, बीसीचा चढ. तर बीसीचा चढ काढायचं सूत्र काय? बी चे निर्देशक x two y two, C चे निर्देशक एक्स थ्री वाय थ्री. मग आपलं सूत्र लिहिताना आपण इथं लिहू वाय थ्री वजा वाय वन भागिले एक्स थ्री वजा एक्स वन. आपण सरळ असं पुढे पुढेच काढत जाऊयात, म्हणजे आपली जागा वाचेल थोडंसं. वाय थ्री वजा सॉरी वाय थ्री वजा वाय टू घ्या या ठिकाणी, वाय थ्री वजा वाय टू भागिले एक्स थ्री वजा एक्स टू. ठीक आहे, वाय थ्री वजा वाय टू भागिले एक्स थ्री वजा एक्स टू. ओके, आता वाय थ्री वजा वाय टू, वाय थ्री किती चार, वाय टू किती दोन. मग इथे लिहायचं बाबा चार वजा दोन भागिले एक्स थ्री वजा एक्स टू, एक्स थ्री किती नऊ आणि एक्स टू किती आठ आहे. मग इथे लिहायचं नऊ वजा आठ, चारातून दोन गेले दोन भागिले नऊ वजा आठ किती एक, दोन छेद एक म्हणजे दोन, याला म्हणायचं नंबर दोन. म्हणजे तुमच्याकडे एबीचा चढ एक छेद दोन, बीसीचा चढ दोन आला. आता आपल्याला सीडीचा चढ आणि एडीचा चढ काढायचा आहे. आता सीडीचा चढ काढू. सीडीचा चढ, सीडीचा चढ काढण्यासाठी आपण काय करणार, सी चे निर्देशक एक्स थ्री वाय थ्री आणि डी चे निर्देशक एक्स फोर वाय फोर. मग आपलं सूत्र लिहिताना आपण लिहायचं वाय फोर वजा वाय थ्री भागिले एक्स फोर वजा एक्स थ्री. चला वाय फोर वजा वाय थ्री, वाय फोर किती माझ्याकडे तीन आहे आणि वाय थ्री किती चार आहे. मग या ठिकाणी मी इथं लिहितो तीन वजा चार भागिले एक्स फोर वजा एक्स थ्री, एक्स फोर सात आहे, एक्स थ्री नऊ आहे. मग सात वजा नऊ, तीन वजा चार किती वजा एक, सात वजा नऊ किती वजा दोन, वजा एक छेद वजा दोन, एक छेद दोन आलं बरं का, वजा वजाचं चिन्ह गेलं एक छेद दोन, याला म्हणायचं नंबर तीन. म्हणजे अशा प्रकारे आपल्याकडं सीडीचा चढ आला एक छेद दोन. आता एडीचा चढ राहिला, एडीचा चढ काढू. एडीचा चढ, एडीचा चढ काढायचं सूत्र काय बाबा, ए चे निर्देशक एक्स वन वाय वन आणि डी चे निर्देशक एक्स फोर वाय फोर. मग आपण सूत्र लिहिताना आपण असं लिहू वाय फोर वजा वाय वन भागिले एक्स फोर वजा एक्स वन, वाय फोर वजा वाय वन, वाय फोर तीन वाय वन एक, मग इथं लिहायचं तीन वजा एक, तीन वजा एक, एक्स फोर वजा एक्स वन, एक्स फोर सात एक्स वन सहा, सात वजा सहा, तीनातून एक गेले दोन, सातातून सहा गेला एक, दोन छेद एक किती झालं दोन, याला म्हणायचं नंबर चार. तर अशा प्रकारे तुम्ही जर नीट विचार केला तर आपल्याला चारही आपण या ठिकाणी चढ काढले, चार या ठिकाणी बाजूंचे. मग आता एबी चा चढ आणि सीडी चा चढ सारखा आहे का बघा, एबी चा चढ एक छेद दोन आहे आणि सीडी चा चढ पण एक छेद दोन आहे. एबी आणि सीडी चा चढ सारखा आहे, म्हणजे याचा अर्थ एबी आणि सीडी एकमेकांना समांतर आहे. फक्त इथे लिहायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व तीन वरून लिहिणार, एक व तीन वरून आपल्याला काय दिसतंय की एबी चा चढ आणि सीडी चा चढ सारखा आहे. एबी चा चढ, एबी चा चढ चढ बरोबर सीडी चा चढ, ओके, बरोबर सीडी चा चढ, हे दोन्ही चढ सारखे आहेत बरोबर. मग हे दोन चढ जर सारखे असतील तर याचा अर्थ काय झाला, जर दोन रेषांचे चढ सारखे असेल तर त्या दोन रेषा समांतर असतात. म्हणून आपण म्हणू शकतो की बाबा ए बी समांतर सीडी, ए बी आणि सीडी समांतर, याला आपण म्हणू पाच नंबर झालं. आता त्याचप्रमाणे विधान दोनचा जर तुम्ही विचार केला तर विधान दोन मध्ये बीसी चा चढ दोन आहे आणि विधान चार मध्ये एडी चा चढ दोन आहे. म्हणजे बीसी आणि एडी या दोघांचे चढ पण सारखे आहेत. म्हणजे बीसी आणि एडी दोघांचे चढ सारखे म्हणजे बीसी आणि एडी पण समान समान आहे, समांतर आहे. म्हणजे याचं विधान दोन व चार वरून दोन व चार वरून आपल्याला असं दिसतंय की बीसी चा चढ चढ बरोबर <clears throat> eddy चढ, एडीचा चढ, बीसी आणि एडी हे दोन्ही चढ कसे बाबा सारखे आहेत. पुढे गेला बघा, बीसी चा चढ किती दोन आणि एडी चा चढ पण दोन, दोन्ही चढ सारखे आहेत. म्हणून इथं लिहायचं की बाबा बीसी समांतर एडी, म्हणून बीसी आणि एडी समांतर आहे, याला म्हणायचं सहा. मग इथं लिहायचं पाच व सहा वरून, पाच व सहा वरून आपल्याला एक गोष्ट समजते की बाबा एबी आणि सीडी समांतर आहे, एबी आणि सीडी समांतर आहे, पण या समोरासमोरील बाजू आहे. आणि त्याचबरोबर बीसी आणि एडी पण समांतर आहे, या पण समोरासमोरील बाजू आहेत. मग ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समांतर असतात त्या चौकोनाला आपण समांतर भुज चौकोन म्हणतो. म्हणून आपण म्हणू शकतो की चौकोन एबीसीडी, चौकोन ए बी सी डी हा समांतर भुज चौकोन आहे, हा समांतर भुज हा समांतर भुज चौकोन आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो. एकदम सोपा आहे. फक्त तुम्हाला इथे चार बाजूंचे चढ काढायचे, चढ आणि त्याच्यातल्या ज्या दोन बाजूंचे चढ सारखे आहेत त्या दोन बाजू समांतर, म्हणजे इथे समोरासमोरील बाजू समांतर तुम्हाला दिसतायत, मग त्या समांतर आहेत म्हणून हा समांतर भुज चौकोन आहे. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो एकदम साधा सोपा सिंपल प्रश्न आहे. आला तर तीन ते चार मार्काला येतो. आतापर्यंत दोन ते तीन वेळा या प्रकारचा प्रश्न येऊन गेलाय. आकडे बदलतील, नावं बदलतील, परंतु प्रश्न तोच राहील. मित्रांनो थांबण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर का गणित भाग एक आणि गणित भाग दोन अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या ऍपवरती एक स्पेशल कोर्स बनवलाय गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा. या कोर्समध्ये काय आहे की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर आपण आपल्या ऍपमध्ये चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर येत्या काळामध्ये कुठले प्रश्न येऊ शकतात त्यावर चर्चा केली आणि सगळे महत्वाचे गुणधर्म, सूत्र, संकल्पना यावरती सुद्धा आपण त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. तर हा कोर्स तुम्ही जर परचेस केला तर तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्हाला तुमची पूर्व परीक्षा, त्याचबरोबर बोर्डाची परीक्षा याच्यामध्ये चांगले मार्क मिळतील. तसंच या कोर्समध्ये आपण आठवड्यातून काही दिवस लाईव्ह सुद्धा येत असतो. तीन दिवस आपले लाईव्ह लेक्चर असतात, ते लाईव्ह लेक्चर सुद्धा तुम्हाला अटेंड करायला मिळतील आणि खूप सारा फायदा तुम्हाला या कोर्सचा होऊ शकतो. या कोर्समध्ये बऱ्याचशा नोट्स आहेत, बऱ्याचशा पीडीएफ फाईल सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो नक्कीच हा कोर्स परचेस करा. किती रुपयाला आहे तर फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. महिन्याला फक्त एकोणपन्नास रुपये भरायचे म्हणजे तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता आणि चांगला अभ्यास करू शकता. तर आपल्या ऍपवरती जा, ऍपचं नाव आहे Creative Math Marathi आणि या ऍपवरती Creative Math Marathi या ऍपवर गेल्यानंतर हा जो कोर्स आहे तो परचेस करा आणि अभ्यास करा. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.